एकदा एक सोन्याचा हिऱ्यांचा व्यापारी संत तुकाराम महाराजांकडे आला आणि त्यांनी विचारलं की महाराज, खरा संत कोण आहे? तुकाराम महाराज म्हटले, तुझ्याकडे एक हिरा आहे का? एक खरा हिरा आणि एक खोटा हिरा, बनवलेला हिरा. तर तो म्हटला आहेत. तर महाराज म्हटले की चल आपण लोहाराकडे जाऊयात. ते दोघे एका लोहाराकडे आले. ते हिरे त्यांनी लोहाराच्या ऐरणीवर ठेवले आणि त्या लोहाराला सांगितलं की तू याच्यावर घण मार. त्या लोहाराने त्याप्रमाणे केलं. त्या हिरे व्यापाऱ्याला श्री संत तुकाराम महाराज म्हटले की तू जा आणि जाऊन पहा. त्याने पाहिलं तर खरा जो हिरा होता तो अजिबात भंगला नव्हता, पण खोटा हिरा होता, करणीचा हिरा होता, कृत्रिम हिरा होता, त्याचा चुरा झाला. महाराज म्हटले, पहा, हिरा ठेविता ऐरणी वाचे, हा वाचलेला आहे. मारिता जो घणी, घण मारून सुद्धा जो वाचलेला आहे तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा. जो करणीचा हिरा होता, केलेला होता, ज्याला आता आपण लॅबोरेटरीमधला हिरा म्हणतो, तर त्याचा चुरा झाला. हां, अजून एक उदाहरण श्री संत तुकाराम महाराज त्या व्यापाऱ्याला सांगतात की मोहरा तोची अंगे सूत न जळे ज्याचे संगे. पूर्वी हा मोहरा म्हणजे नक्की काय, तर आपण ज्याला जहर मोहरा असं म्हणतो, जो आपल्यात गळ्यात बांधायची पूर्वी पद्धत होती. तो गळ्यात कशासाठी बांधायचे, तर अशी समजूत होती की त्याच्यापासून सर्प जो आहे तो दंश करत नाही किंवा दंश केल्यावर त्याचं विष उतरवता येतं. तो जो त्याचे रत्न आहे त्याला जहर मोहरा असं नाव होतं. हां, युनानी वगैरे औषधामध्ये कदाचित हा अजून वापरला जातो. तर महाराजांनी त्या रत्नाकडे निर्देश केला असावा की, आणि अग्निपुराणात आपल्याला माहीत आहे जशा रत्नांची परीक्षा आलेली आहे, त्याच्यात काही रत्नांना जाळ देण्याची सुद्धा, उष्णता देऊन सुद्धा त्यांची परीक्षा करण्याची एक पद्धत आहे. तर हा जो मोहरा आहे याची परीक्षा करण्याची पद्धत अशीच असावी की याच्यामध्ये एक सूत ठेवायचं आणि त्याला अग्नीमध्ये टाकायचं. हां, आता तो जो आहे तो अग्निशमन हा गुण त्याच्या अंगी आहे, त्यामुळे त्याच्या आत असलेला जो धागा आहे, जे सूत आहे, ते जळत नाही. त्याच्यामुळे कळतं की हा मोहरा आहे, हा खरा मोहरा आहे. मोहरा तोचे अंगे सूत न जळे ज्याचे संगे. हां, आणखी एका ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की भक्ष अग्नीचा तो दोरा त्यास वाचवे मोहरा. हां, यातून आणखी इकडे थोडी स्पष्टता येते की मोहरा हे ते जहर मोहरा नावाचं मौल्यवान रत्न असावं. हां, तर यातून शिकवण काय मिळते, तर तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. ह्या जो संत आहे तो जगाचे आघात सोसतो. ताटीच्या अभंगाचं सगळं प्रकरण आपल्याला माहीत आहे की नक्की काय झालं होतं. विश्वराघे झाले वन्ही संती सुखी व्हावे पाणी. मुक्ताबाईंनी जो माऊलींना आपल्या निमित्तानं केलेला तो उपदेश आहे. हां, तर असे संत आहेत. आता हे सहन करण्याची जे तत्वज्ञान आहे ते पाश्चात्यांमध्ये सुद्धा थोडं स्टॉयसिझम किंवा तो फ्रेडरिक निश्चा वगैरे आहे, त्यांच्या तत्वज्ञानात याचं प्रतिबिंब सापडतं. पण त्यांचा सूर कसा वाटतो की जगाने जर तुम्हाला त्रास दिला तर आपण आतून स्ट्रॉंग व्हायचं, मजबूत व्हायचं, बलवान व्हायचं, अशा प्रकारचा तो सूर आहे. मात्र महाराजांच्या अभंगाचा सूर असा नाही. संत जगाचे आघात सोसून तो जगाला प्रत्युत्तर देण्यासाठी तो सोसत नाही. एकतर तो स्वतःची कर्मफळं कर्मभोग म्हणून संपवतो, किंवा त्याच्यापेक्षा उन्नत दशा ही आहे की हे भगवंतानीच दिलेलं आहे असं मानून तो ते सोसतो. त्याच्याबद्दल प्रतिक्रिया त्याच्या पाश्चात्य तत्वज्ञानात प्रतिक्रिया उमटते. ह्याचा अर्थ क्रियमाण कर्म वाढीला लागतं. आणि संत तुकाराम महाराजांचं जे तत्वज्ञान आहे, जे सनातन वैदिक तत्वज्ञान आहे, त्याच्यामध्ये प्रतिक्रिया उमटत नाही. तिथं फक्त ॲब्झॉर्ब करणं आहे, तिथं फक्त सोसणं आहे. आणि प्रतिक्रिया जरी उमटली तरी ती कनवाळूच असते, उदारतेचीच असते, दयेचीच असते. तर महाराजांनी स्वतःच्या आयुष्यात सुद्धा अनेक प्रसंग असे आहेत की त्यांच्या अंगावर उकळतं पाणी ओतलं जाणं, त्यांची धिंड काढणं, त्यांच्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडवणं. तर त्यांनी हे शब्द नुसते लिहिले नाहीत. तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात. तर त्यांनी स्वतःच्या आयुष्यात ते शब्द जगून दाखवले. त्यांच्या कृपेनं आज आपण त्यांच्या या अभंगाचा आपल्या अल्पबुद्धीनं अर्थ पाहिला. हा अर्थ, हे लक्षणं आपल्याही अंगी यावीत यासाठी आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करूयात. रामकृष्ण हरी.